कोल्हापुरातील खासबाग मैदान नजीकच्या खाऊ गल्लीत आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अचानक झाड कोसळलं. मासा पॉइंट या टपरीवर झाड पडल्यानं मयूर पाटील यांचं पंचवीस हजारांचं नुकसान झालं. सुदैवानं खाऊ गल्लीत गर्दी नसल्यानं जीवितहानी टळली.
कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाबाहेरील खाऊ गल्लीत कोल्हापुरातील खवय्यांची नेहमीच मोठी गर्दी असते. आज दुपारी देवल क्लबच्या आवारातील झाड कोसळल्यानं व्यावसायिकांची तारांबळ उडाली. मंगळवार पेठेतील रहिवासी असलेले मयूर पाटील यांच्या मालकीच्या मासा पॉइंट या टपरीवर सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास गुलमोहराचं जुनं झाड पडलं. सुदैवानं झाड पडलं त्यावेळी खाऊ गल्लीत फारशी वर्दळ नव्हती. या घटनेची माहिती महापालिकेच्या अग्निशमन दलाला आणि उद्यान विभागाला कळवण्यात आली. दरम्यान अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता हर्षजित घाटगे, उद्यान अधीक्षक समीर व्याघ्रांबरे, सहाय्यक उद्यान अधीक्षक राम चव्हाण, वृक्षतोड ठेकेदार ज्ञानेश्वर बांड, मुकादम भोला पाटणकर यांच्यासह अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ वृक्ष हटवण्याची मोहीम हाती घेतली. सुमारे दीड तासाच्या प्रयत्नानंतर हा वृक्ष हटवण्यात यश आलं.